तीन किलो कैरीचं लोणचं बनवतोय आपण, त्याच्यासाठी हे सर्व साहित्य घेतलेले आपण. तर मी त्याचं आता तुम्हाला प्रमाण सांगते. ही दहा ग्रॅम लवंग आहे, आठ पाव बडीशोप आहे, दहा ग्रॅम मिरे आहे, ही दालचिनी आहे, वेलची आहे थोडीशी, मेथी पावडर आहे, हिंग आहे आणि हळद पावडर, मिरची पावडर. ही मोहरी डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, मीठ आहे, लसूण आहे, गूळ आपण आपल्या आवडीनुसार टाकणार आहेत. आणि हे एक किलो तेल गरम करून घेतलेले. कैरी एक दिवस पाण्यात ठेवलेली आहे, आता ती पुसून घेतोय आम्ही. पुसून स्वच्छ करून नंतर फोडायची ती. आता आपण एक वाटी मीठ घेतोय. हा असा मिठाचा थर द्यायचा. एक वाटी लाल तिखट.
आवडीनुसार आहे.
आता मिरचीचा थर देऊन झालेला आहे. आता मोहरीची डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली.
तेलाचं घेऊन.
ही मेथी पावडर टाकतोय थोडीशी. बडीशोप, ते लवंग मिरे मिक्सरमध्ये बारीक केलेली पुडे ही, आणि ही काही अखंड टाकतोय आपण त्याच्यामध्ये. वेलची आणि दालचिनी हे दोन्ही प्रमाणानुसार घेतलेले. लसूण पेस्ट. आता हिंग टाकतोय आपण आणि हळद पावडर आपण सर्वात शेवटी टाकणार आहे, कारण हळद पावडर जर तेलात टाकली तर काळी पडते ती गरम तेलामध्ये, म्हणून थोडंसं थंड झाल्यानंतर हळद पावडर टाकायची. आता तेल टाकतोय आपण मसाल्यामध्ये. आता लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे आपला. आता हा थोडासा गूळ आपल्या आवडीनुसार तेलामध्ये मिक्स करून मग त्याच्यामध्ये मसाल्यात टाकणार आहेत. मसाला थंड झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद पावडर टाकतोय. आता आपण हे लोणचं भरतोय.
आपलं लोणचं भरून तयार झालेलं आहे. आता ते दोन तीन दिवसात मुरेल.